म्हणतायत की आम्हाला जर मतदान नाही दिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे दीड हजार दिले ते आम्ही परत घेऊ.
याचाच अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या त्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून विधवा परित्यक्ता बेरोजगार महिलांसाठी नसून त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी आहे. त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या आणि सरकारला पाठिंबा देणाऱ्यांच्या. हे सरकार काय त्यांचे हे पैसे काय त्यांच्या खिशातले आले का? तुम्ही कोण पैसे काढून घेणारे आहात? हे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाल्या अमरावतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागेल आणि ते पराभूत होणार आहे त्यावेळेला. हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा बोलतायत की पंधराशे रुपये तुम्हाला देतोय, मतं द्या, नाहीतर आम्ही पंधराशे रुपये परत घेऊ. त्यांच्या बापदादांचे पैसे आहेत का? हा सरकारचा पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे. त्या पैशांवरती त्या बहिणींचा हक्क आहे, त्यांचाही कर सरकारमध्ये गेला, त्यातून त्यांना ते पैसे मिळत आहेत. हे सगळे जे आहेत लोक, हे यांची मानसिकता भ्रष्ट आहे, मतं विकत घेण्याची आहे आणि ती सरकारी पैशातून मतं विकत घेण्याची आहे.
Bureau report, H N network.